उत्तर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार मनोज घोरपडे यांच्या प्रचारार्थ रहमतपूर येथील आयोजित जाहीर सभेत भाजपा नेते प्रवीण दरेकर विरोधकावर जोरदार बरसले बाळासाहेब पाटील यावेळी तुम्हाला फुलटॉस नाही यॉर्कर टाकलाय तुमच्या गोल करणारच असा इशाराही त्यांनी दिला आहे एक ऐतिहासिक अशा प्रकारची सभा या ठिकाणी संपन्न होते आणि मला विश्वास आहे ज्या पद्धतीनं मी पाहतोय भाषण ऐकली की ही निवडणूक जनतेनं हाती घेतलेली आहे आणि ज्या वेळेला जनता ठरवते त्यावेळेला जगातली कुठलीही ताकद आपल्या उमेदवाराला पराभूत करू शकत नाही आणि म्हणून मनोज दादा यांचा विषय शरद पवार काय आणखी किती पवार आले तरी त्या ठिकाणी त्यांचा पराभव होऊ शकत नाही ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे खरं म्हणजे या राज्याचा विकास होत असताना मोदी साहेबांच्या दहा वर्षाची कारकीर्द देवेंद्रजींची पाच वर्षाची कारकीर्द अलीकडची शिंदे साहेबांची दोन वर्षाची कारकीर्द ही पाहिली तर चाळीस पंचेचाळीस वर्षाला लाजवी अशा प्रकारची कारकीर्द मी वेळ कमी आहे म्हणून जास्त बोलणार नाही परंतु दोन हजार चार चे दोन हजार चौदाच्या कालावधीमध्ये आघाडीचं सरकार असताना केंद्राकडून राज्याला एक लाख एक्क्याण्णव हजार कोटी रुपये मिळाले होते मात्र केंद्रामध्ये मोदी सरकार आल्यानंतर दहा वर्षात दहा लाख पंधरा हजार नऊशे कोटी रुपये आपल्या राज्याला त्या ठिकाणी मिळालं देशाची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर त्या ठिकाणी गेली बाजू आम्ही जास्त केंद्राचा सांगत नाही ही, ही राज्याची निवडणूक आहे विधानसभेची या ठिकाणी निवडणूक आहे आपल्या राज्यामध्ये सहकारी साखर कारखानदारी मोठ्या प्रमाणावर आहे विशेषतः आपल्या पश्चिम महाराष्ट्रात आहे या सभेच्या निमित्ताने बाळासाहेब पाटलांना विचारायचं की केंद्रामध्ये अनेक वर्ष आपलं सरकार होत पवार साहेब त्या ठिकाणी होते राज्यामध्ये त्या ठिकाणी आपली सरकार होती त्या ठिकाणी कारखान्यावरचा इन्कम टॅक्स बारा पंधरा हजार कोटी शंभर फेऱ्या केंद्रात मारल्यात आपण माफ करू शकला नाही अमित शाह या देशाचे सहकार मंत्री झाले साधारणतः त्या ठिकाणी पंधरा हजार कोटीचा फायदा या साखर कारखानदारीला त्या ठिकाणी मिळाला माझ्या सभासदांना सहकार चळवळीला या ठिकाणी मिळाला खरं म्हणजे आज या ठिकाणी सहकार मंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी मी सहकारातला एक कार्यकर्ता एका जिल्हा बँकेचा अध्यक्ष मला या आमदाराला विचारायचं मंत्र्याला या ठिकाणी विचारायचंय की पंचवीस वर्ष आपण या मतदारसंघाचं नेतृत्व केलं पंधरा वर्ष आपण या इकडच्या भागाचं केलं पंचवीस वर्ष झाल्यावर आजही या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न रस्त्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न नागरी सुविधांचे प्रश्न बेरोजगारीचे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत पंचवीस वर्ष बाळासाहेब पाटील आपण काय केलं याचा जाब तुम्हाला या वेळेला रहमतपूरची जनता विचारल्याशिवाय राहणार नाही हे मला पूर्णपणे या ठिकाणी आहे पवार साहेब म्हणतात काल मला वाटत मोबाईल वरनच बोलले बरोबर आहे ना एक मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब होते ते फेसबुक वरना लाईव्ह करायचे म्हणजे मुख्यमंत्री असताना मंत्रालयातही त्या ठिकाणी गेले नाहीत तर हे आता त्या ठिकाणी फेसबुकच्या ऐवजी मोबाईल वरना त्या ठिकाणी लाईव्ह झाली काय म्हणाले की नोकरी आल्या असतील बेरोजगारी कमी करायची असेल तर तुम्ही मी सांगतो त्या उमेदवारांना निवडून द्या पवारसाहेब माझ्या एका छोट्या कार्यकर्त्याचा आपल्याला प्रश्न आहे चार वेळा या राज्याचे मुख्यमंत्री राहिला पश्चिम महाराष्ट्राने भरभरून आपल्याला तुमच्या पाठबळ दिलं चाळीस पंचेचाळीस वर्ष तुमच्या मार्गदर्शनाखाली सरकार आली तुम्ही माझ्या या कराड उत्तरमध्ये एक चांगला उद्योगधंदा आणू शकला नाही माझ्या बेकार तरुणांच्या हाताला काम देऊ शकला नाही सरकार म्हणून काम करत असताना माझ्या महिला भगिनी उल्लेख केला लाडक्या बहिणींची योजना या ठिकाणी आहे मी माझ्या लाडक्या बहिणींना मनापासून धन्यवाद देतो अभिवादन करतो उद्या ते सरकार या राज्यामध्ये येणार आहे त्या सगळ्याच जर ताकद कोण असेल तर ती माझ्या लाडक्या बहिणी आहेत तीन महिन्यापूर्वी असं वाटत होत केंद्रामध्ये त्या ठिकाणी लोकसभेला थोडंफार यश मिळालं उड्या मारत होती उड्या मारत होती आता आमचं राज्यात सरकार येणार परंतु माझ्या बहिणींची योजना जाहीर झाली महाराष्ट्राचं चित्र माझ्या बहिणींनी बदलून टाकलं या गेम चेंजर आमची योजना त्या ठिकाणी ठरली महिलांसाठी अनेक योजना बोलतात आता त्या ठिकाणी दीड हजार रुपयामध्ये त्या ठिकाणी काय होत अह उद्धवजी ठाकरे साहेब एकाचे दोन मातोश्री करणाऱ्यांना दीड हजार रुपयाची किंमत हो। त्या ठिकाणी कळणार नाही हो जेव्हा माझ्या लाडक्या बहिणीला औषधाची गरज असते आणि ज्या वेळेला औषध घ्यायला पैसे नसतात त्यावेळेला वाटत मोबाईलतलं बघते दीड हजार रुपये माझे येणार आहे माझ्या भावानी माझ्या सरकारने काळजी घेतले हा आत्मविश्वास आम्ही दीड हजारामध्ये दिला शिक्षणाच्या बाबतीत काही घ्यायचं असेल तर त्यासाठी माझ्या लाडक्या बहिणीना त्या ठिकाणी एक मोठा आधार त्या ठिकाणी या निमित्ताने झालेला आहे मला आठवतंय मी टीव्हीवर कुठल्या तरी माझ्या लाडक्या बहिणीची मुलाखत ऐकत होतो अरे दिवाळीला आपल्या गरीबाला एखाद कपडा घ्यायचा असेल तरी पैसे नसतात माझ्या बहिणीला त्या ठिकाणी दिवाळीमध्ये साडी घ्यायची असेल तिलाही वाटतं मी नवीन साडी घ्यावी पण साडी घ्यावी तर चार पाचशे रुपये गेले तर माझ्या मुलाबाळांचं काय होणारी युवन चना तिला असते दिवाळीमध्ये माझी लाडकी बहीण सांगत होती माझ्या लाडक्या भावानी मला दीड हजार दिले मी सातशे रुपयाची चांगली साडी घेतली या सगळ्या माझी विनंती आहे की विकास करणार आपलं आशीर्वाद आम्हाला हवाय बाजूला विकास दुसऱ्या बाजूला बोर्डाने काँग्रेसला दिलेलं पत्र आपण का सतरा मागण्या नाना पटोलेकडे दिल्या काय मागितलं त्यांनी आमच्या विधेयकाला विरोध हो आहे आरक्षण आरक्षण पोलीस आम्हाला आणि बारा ते चोवीस च्या दरम्यान ज्या त्या ठिकाणी दंगली झाल्या त्या दंगलीतल्या गुन्हेगारांना माफ करा आणि नाना पटोलेनी सांगितलं प्रदेशाध्यक्ष आम्हाला मागण्या मान्य आहेत अशा प्रकार सवाल त्या ठिकाणी त्या धर्मगुरु ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी सांगतो महाराष्ट्रामध्ये सरकार हल्लो तर दिल्लीच सरकार हलेल त्याला नाही महाराष्ट्र माझा महाराष्ट्राच्या तक्काला हात लावण्याची कोणाची हिंमत नाही अरे नेमाने तू आमचं कराच पाणी त्या ठिकाणी झोपलं नाही तुमच्या महाविकास आघाडीचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही निराधार योजना असेल पोलीस पाटील असेल ग्रामसेवक असेल माझ्या अंगणवाडी सेविका असतील आशा सेविका असतील छोटा माझा कष्टकरी असेल सगळ्यांना प्रामाणिकपणे गरीबाच्या कल्याणासाठी आम्ही काम करतोय ते करत ना रस्ते पाण्याच्या माझा नाराजी करण्याची गरज नाही इथल्या जनतेने आमचा आमदार मनोज गोरपडे हा जनता निवडून देणार आहे जनतेने ही निवडणूक या ठिकाणी हातात घेतलेली आहे एक परिवर्तनाची लाट या ठिकाणी दिसते मी आमच्या दादा घोरपडे यांचा आभार व्यक्त करणार आहे आमच्या रामकृष्ण वेकरांचा आभार व्यक्त करणार आहे की ज्या वेळेला जनतेला वाटत होतं एक उमेदवार द्या ज्या वेळेला जनतेला वाटत होतं आम्हाला आमदाराला पराभव करायचा आहे परंतु तुम्ही एक व्हा तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी ऐकलं आता ही ही आपलं ऐकेल आणि प्रचंड मताधिक्यानं या ठिकाणी आपल्या या ठिकाणच्या मनोज दादाला निवडून दिल्याशिवाय या राहणार नाही अनेक विषय आहेत या ठिकाणी सह्याद्री साखर कारखाना आहे पाच वर्ष या कारखान्याच्या त्या ठिकाणी टोळ्या येत नाही वीस वीस वर्ष त्या ठिकाणी अनेक महिने शेतात राहून त्या ठिकाणी अन्य कारखान्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी गेला आणि ज्या वेळेला सभासदांनी दुसरीकडे हुस नेला मला माहिती मिळाली की यांनी सभासदांकडून माफीनामे मागून घेतले बरोबर आहे ना अरे कुठली वस्ती सहकारी कारखान्याचे मालक तुम्ही चेअरमॅन नसता मी सहकारात काम करतो सहकारात त्या ठिकाणी संस्थेचा मालक हा सभासद असतो माझा शेतकरी असतो तुम्ही त्यांचे माफीनामे त्या ठिकाणी घेतले आता तुम्हाला जहमतपूर आणि कराड उत्तरचे जनता माफ करणार नाही माफीनामा लिहून दिलात तरी माफ करणार नाही काय केलं राज्याचे सहकार मंत्री होतात कधी काही पश्चिम महाराष्ट्रात सहकाराचं वैभव होत काय केलं आपण त्या ठिकाणी कारखान्या पलीकडे काही आपण त्या ठिकाणी केलं नाही त्या सुद्धा माझ्या शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी केलं कराय उत्तर मतदारसंघाच्या कृष्णा नदी काठावर असून सुद्धा कनेरे खेड असेल जयगाव असेल वेलांग असेल आपशिंग असेल आंबेरी सापूर बेलेवडी पवारवाडी जयपूर आर्मी नागझरी मुळुकवाडी अजून ही पाण्यापासून त्या ठिकाणी वंचित आहेत आपल्याला लाजा पण बाळासाहेब वाटत नाही तुम्ही त्या ठिकाणी येऊन मत मागता तुमचं डिपॉझिट जप्त झालं तर आक्षर वाटायला जातो करा पंचवीस वर्ष त्यांच्यावर विश्वास टाकला ना एकदा आमच्या मनोज गोरपाड्यावर विश्वास टाका देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब अजितदा कलाड उत्तरचं या ठिकाणी चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय हा विश्वास तुम्हाला देण्याचा आणि चांगले कारखाने इथल्या बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी आपण आणा इथली जनता आपल्याला आयुष्यभर त्या ठिकाणी दुआ दिल्याशिवाय राहणार नाही काय नाही पाप केले यांनी त्या ठिकाणी पाप केलं आणि आम्हाला पापी म्हणतात सगळ्यात पाटील सांगतात की शेतकरी आत्महत्या करतायत त्या पापाचे धने देवेंद्र फडणवीस पाटील लाज वाटत नाही चाळीस पन्नास वर्ष तुमच्या पक्षाने राज्य केलं साहेब देशाचे कृषी मंत्री होते पश्चिम नेतृत्व केलं तेव्हा झालेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे तुम्ही पापाचे धडी आहात का याच उत्तर या ठिकाणी जनता विचारणार आहे आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे खूप बोलण्यासारखं आहे परंतु आपले राजे या ठिकाणी बोलणार असल्या कारणानं मी जास्त आपला या ठिकाणी वेळ घेत नाही माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे खरं म्हणजे आपण विधिमंडळातलं माझं भाषण ऐकायला पाहिजे होत माझ्या मुंबई बँकेच्या संदर्भात हे सहकार मंत्री बोलत होते त्यावेळेला मला आमच्या धैर्यशीलनी फाईल दिली होती बोललो शिवाजी शिक्षण संस्था सभासद पण झालेले आहेत की डायरेक्ट चेअरमन झाले बोला अशा प्रकारचा बोगस मंत्री आमदार होतो मंत्री होतो परंतु आता तुम्ही त्याला त्या ठिकाणी थांबवण्याची आवश्यकता आहे मला कोणीतरी सांगितलं येताना त्या ठिकाणी मला भाषण त्यांचं दाखवत होतो मला सहकारी त्यांनी सांगितलं मी पाच वेळा आमदार झालो आता त्या ठिकाणी मला षटकार मारायचा आहे मी षटकार त्या ठिकाणी मारणार आहे बाळासाहेब पाटील तुम्हाला माझ सांगणं आहे तुम्हाला फुलटॉस दिलेला नाही जनतेनं ना आपण षटकार मारणार तुम्हाला आमच्या देवेंद्रजींनी यॉर्कर टाकलाय तुमच्या दांड्या गुल केल्याशिवाय मनोज बोरे आणि जनता त्या ठिकाणी गप्प बसणार नाही माझी आपल्याला विनंती आहे मी महाराष्ट्रात फिरतो विदर्भात गेलो मराठवाड्यात गेलो उत्तर महाराष्ट्रात मा त्या ठिकाणी गेलो पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे पुन्हा आम्हाला महायुतीचं सरकार हवंय उद्या आपलं सरकार येणार आहे उद्या तुमचं सरकार येणार आहे उद्या महायुतीचं सरकार येणार आहे आणि आम्ही जर दोन वर्षात एवढी काम करू शकतो हो। तर पुढच्या हो। पाच वर्षात काय करू शकतो आपण पुन्हा या महाराष्ट्राच्या विकासासाठी करार उत्तरच्या या ठिकाणी संघाच्या विकासासाठी आपण त्या ठिकाणी मतदान आपल्या कमळावर त्या ठिकाणी करा अरे तू पंचवीस वर्षात विकास बोलतो माझा रहमतपूरशी संबंध नाही माझ्याकडे आपले आमचे काका त्या ठिकाणी आमच्या भारत माझ्या पिये बरोबर आले बोले काशी गल्ली मध्ये कुठे हनुमान मंदिर आहे पंधरा लाखाचा निधी हवाय रवी दरेकरनी रहमतपूरला पंधरा लाखाचा निधी दिला तुमच्याकडे येऊन तुम्ही ये देऊ शकला नाही प्रवीण दरेकर त्याच्यामुळे आता तुम्हाला घरी बसायचं आहे आणि त्यामुळे माझी बांधवांना विनंती आहे ही निवडणूक तुमची आहे ही निवडणूक जनतेची आहे ही निवडणूक युवकांची आहे ही निवडणूक माझ्या लाडक्या भगिनींची आहे ही निवडणूक शेतकऱ्यांची आहे युवा वर्गाची आहे या भावनेतला आपण साऱ्यांनी या ठिकाणी काम करावं आणि मनोज घोरपडे यांना पन्नास हजाराच्या मता करा मताधिक्यानं प्रकारचं कळकळीच आवाज मी आपल्याला करतो आणि आपल्या राजांसोबत मी आपल्याकडे या ठिकाणी येईल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो अरे छत्रपतींच नाव घेता छत्रपतींच्या पुतळ्यावर आमची टीका करता प्रियांका गांधी तुला छत्रपती नीट बोलायला विचार घेऊन आम्ही या ठिकाणी रयतेच चा, राज्य चालवतो त्यामुळे छत्रपतींचे त्या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी मावळे या ठिकाणी महायुतीला विजयी करू अशा प्रकारचा निर्धार व्यक्त करतो